36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी सिल्लोड येथे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांची भेट घेतली आहे. 3 दिवसांपूर्वी किरीट सोमय्या यांनी औरंगाबाद येथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची भेट घेत जिल्ह्यामध्ये 10,000 बांगलादेशी असल्याचा दावा केला होता. यामध्ये सर्वाधिक 4730 बांगलादेशी नागरिक हे सिल्लोड तालुक्यात असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. यामुळे एकच खळबळ उडाली होती. त्यामध्ये सोमय्या यांनी सिल्लोड येथे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांची भेट घेऊन जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी दाखल केलेल्या अर्जाबाबत चर्चा केली. चर्चेला सोमय्या यांनी 4730 बांगलादेशी यांनी जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केल्याचा आरोप केला होता. याबाबतीत त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय.
2024 मध्ये उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मॅजिस्ट्रेटकडून तहसीलदार SDM ला देण्यात आला. त्यात मोठ्या प्रमाणात काही शहरात गोंधळ झाला आहे हे आता लक्षात आलं. महाराष्ट्रात बांगलादेशी लोकांचे 2 लाख अर्ज आले जन्मपत्र घेण्यासाठी, त्यापैकी एक सिल्लोड आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, ज्यात छत्रपती संभाजीनगर शहर पण आहे, एकंदर 10,068 ॲप्लिकेशन आले. 9 तालुके, संभाजीनगर शहर, 10,068 पैकी 4,730 अर्ज हे फक्त सिल्लोडचे आहेत. आणि यातला 98% बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेल्या मुस्लिमांचा आहे. टोटल सिल्लोड जिल्ह्याची लोकसंख्या 4 लाख, मुस्लिम 1 लाख. पण उशिरा जन्म प्रमाणपत्र मागण्यासाठी हिंदूंचे 2-4%. मी आपल्याला एक दुसरं उदाहरण देतो. हा कायदा नवीन नाही आहे, कायदा पूर्वीपासून आहे. आधी मॅजिस्ट्रेटला अधिकार होता, तर आपण सिल्लोड शहर त्याचा आकडा सांगतो. सिल्लोड शहरात 2021 आणि 2022 मॅजिस्ट्रेटनी उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचे निर्देश दिले. अशी किती संख्या? 2 वर्षाची मिळून 102.
आणि 2024 मध्ये किती? 1335. म्हणजे एवढे 50 लोकांना मॅजिस्ट्रेट न्यायालय आदेश द्यायचे. आमचा तहसीलदार एडीएमने 1335, 99% बांगलादेशी मुस्लिम. आणि म्हणून सिल्लोडची परिस्थिती हे उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्यात मोठ्या प्रकाराचा घोटाळा झालेला आहे. मी आज सगळे कागदपत्र बघितले, पाहिले, चर्चा केली, कोणीही ऑथेंटिक पुरावा दिलेला नाही. आधार कार्ड त्या आधारावर आम्ही जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे. काहींनी रेशन कार्ड दिले, त्याची चौकशीही केली नाहीये, एक काही कागदपत्राची चौकशी झालेली नाहीये. आणि म्हणून आता या सगळ्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की या सगळ्यांची पुनर्तपासणी केली जाणार अशी माझी मागणी आहे. त्यात 99% हे बोगस निघणार आहेत आणि या सगळ्यांची नावं हे 4735 मी ATS कडे पाठवित आहेत की यांचा बॅकग्राऊंडची चौकशी करावी.
अधिकाऱ्यांनी काय आश्वासन केलं आपल्याला?
मी हे जे त्यांचं तिथे चौकशी करी बातचीत केली तर ते सर्व उघडच झालं. फायली बघितल्या की कोणाकडे एकही अर्जात ऑथेंटिक पुरावा नाही आहे. म्हणजे समजा मी 50 वर्षानंतर जन्म प्रमाणपत्रासाठी मागणी करतोय तर कायदा तर आता आधी का नाही केलं? मग तुम्ही इथे जन्माला आलाय तर तुमचे भाऊ, बहीण, ताई, आई, वडील, आजी यांचे काय चेक केलं? नाही चेक केलं. यांचे पुरावे दिले? नाही दिले. फक्त आधार कार्ड आणि काहींनी रेशन कार्ड दिले, ती चौकशी केली का? कारण की मी चेक केलं ना मालेगावमध्ये सगळं फर्जी रेशन कार्ड दिलेले आहेत आणि तोही पुरावा धरला जात नाही.
म्हणजे
इथे पण तीच अवस्था आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे, पुनर्तपासणी होणार.
बोगस प्रमाणपत्राच्या आधारे मतलब म्हणजे जन्म प्रमाणपत्र देण्यात येत आहे असा तुमचा आरोप आहे.
म्हणजे सिटीजन माहिती देतोय, आरोप नाही. हे सगळं चेक केलं आणि त्यांनी पण कबूल केलं की कुठलंही एकही डॉक्युमेंट अर्ज कुठल्याही संस्थेकडून ऑथेंटिकेशन घेतलेलं नाही आहे. त्यांनी जे दिले ते कागदपत्र सगळ्यांना दिले. रिजेक्ट झालेली संख्या 0 आहे. 4735 अर्ज आले, स्वतः सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं किंवा देण्याचा रिकमेंडेशन दिलं. मी नगरपालिकेचे आकडे दिले ना, नगर परिषदचा सीईओ करत काय होता? तर दरवर्षी उशिरा जन्म 50 केसेस यायचे, या वर्षी 1400 येतात. तर नगर परिषदेचा सीईओनी केलं काय? मी आता नगर परिषदेत जात आहोत आणि सीईओ कडे जाब मागणार. ओके,
बदलापूर अत्याचार प्रकरणी 5 पोलिसांना जबाबदार कोर्टाने मानलेलं आहे, कसं बघताय?
ते पाहू आता.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.